युती म्हणजे एकत्र येण्याच्या मुद्द्याला उद्धव ठाकरेंनी सुद्धा सहमती दिलेली पाहायला मिळते आहे. कसं बघताय या?
राजसाहेबांचं एकत्र येणं तुम्ही कुठच्या त्यांच्या शब्दाचा अर्थ लावून ठरवलं मला माहीत नाही, पण मी ती मुलाखत बघितल्यानंतर त्यांनी कुठं असा प्रस्ताव दिला आहे किंवा काय, हा शेवटी त्यांचा निर्णयाचा भाग आहे. परंतु त्याच्यावर जे काही प्रतिसाद मिळाला हे पण तुम्ही म्हणताय, ती राजसाहेबांना घातलेली अट आहे. आणि राजसाहेबांचा राजकीय स्वभाव बघता किंवा राजसाहेबांची कामाची स्टाईल बघता कोणाच्या अटीच्या अधीन राहून राजसाहेब काही निर्णय घेतील असं मला वाटत नाही. त्यांचा स्वतंत्र असा विचार आहे आणि त्या स्वतंत्र विचारावर ते ठाम असतात. त्याच्यामुळे राजसाहेबांना कोणीतरी सांगितलं ही माझी अट मान्य करा आणि माझ्याकडे ये, तर त्याचा विचार राजसाहेब करतील असं मला वाटत नाही. हे माझं वैयक्तिक मत आहे.
किरकोळ भांडणं विसरायला मी देखील तयार असं उद्धव ठाकरे साहेब.
याच्यावर पण मी अनेक वेळा सांगितले, शेवटी ते ठाकरे कुटुंब आहे आणि त्यांच्या घरातल्या वादावर बोलणं हे मला उचित वाटत नाही. मी राजकीय तुम्हाला सांगितले, राजसाहेबांचा स्वभाव बघता राजसाहेब कोणाच्या तरी अटीला अधीन राहून मी असं केलं पाहिजे तरच आलं पाहिजे, मी तसं केलं पाहिजे तरच जवळ करीन, ह्या अटी मान्य करतील असा त्यांचा स्वभाव नाही. ते स्वतःच्या विचारावर ठाम असतात.
सर, राज्य में हिंदी भाषा अनिवार्य करने की जो शुरू है, क्यों?
राज्य में हिंदी भाषा अनिवार्य करने के लिए जो पहले से कुछ निर्णय हुआ है वो दादा भुसे जो शालेय शिक्षण मंत्री है उनसे बात करना पड़ेगा, क्योंकि किस लिए ये डिसीजन लिया गया है, वो क्यों लिया गया है, वो समझ लेना पड़ेगा और उसके बाद ही उसके ऊपर डिस्कशन करना अच्छा रहेगा. लेकिन मराठी जो हमारी मातृभाषा है, मराठी जो हमारी राजभाषा है, उस भाषा के लिए हमको अभिमान है.
सर, मराठी भाषा हा जो विषय आहे सर, तो मराठीत तर या विषयावर सर तुम्ही मराठी भाषा मंत्री आहात, जी सक्ती हिंदीची होते आहे तर त्याबद्दल तुमची
का तर पहिली गोष्ट, अभिजात मराठी भाषा आणि शालेय शिक्षण विभागानं घेतलेला निर्णय याचा सुतरामही संबंध नाही. मराठी भाषा ही फार ताकदीची भाषा आहे, ती अभिजात होती आणि त्याला दर्जा केंद्र शासनानं दिलेला आहे. आता हिंदीची सक्ती आणि हिंदी पहिलीपासून कशासाठी अनिवार्य करण्याची भूमिका शालेय शिक्षण विभागानं घेतलेली आहे त्याची मला माहिती घ्यावी लागेल, दादासाहेब भुसेंशी बोलावे लागेल. त्याच्यावर मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, त्याच्यावर राजसाहेबांचं काही म्हणणं आहे. तर मला असं वाटतं की सरकारचे आणि राजसाहेबांचे असे काही संबंध नाहीत की आम्ही बोलू शकत नाही. त्याच्यामुळे कदाचित वेळ पडली तर मुख्यमंत्री त्यांच्याशी देखील चर्चा करतील.
पण सर, अशा पद्धतीने मुलांवर बर्डन टाकणं तीन
मी तेच सांगितलं की या बाबतीतली पूर्ण माहिती घेऊन बोललं तरच उचित राहील, कारण तो संवेदनशील विषय आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.